आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
महसूल कर्मचारी करतो सरपंचाच काम, महिला पत्रकाराचा अवमान करून दमदाटी. ग्रामपंचायत जांब येथील झालेला प्रकार. आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरमचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. काल चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून वाशिम येथे जिल्हाधिकारी मार्फत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाचे मूळ कारण असे आहे की सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी जामगड ग्रामपंचायत मंगरुळपीर येथे संबंधित सरपंच सुनीता खिराडे मॅडम यांनी सामाजिक कार्यकर्ता आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरमच्या राज्य संघटक व एक पत्रकार यांना अपमानास्पद वागणूक दिली आणि संबंधित सरपंच मॅडमचे पती अजय खिराडे यांनी ग्रामपंचायत जाम येथे मासिक मीटिंगमध्ये हजर राहून नागरिकांना भर पावसामध्ये बेघर करण्याची धमकी दिली.
फोटो घ्या पहिले, नंतर बाईट घ्या.
आणि अजय खिराडे हे शासकीय कर्मचारी असून ते नेहमीच ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येऊन लुडबुड करत असतात. संबंधित नागरिकांनी सरपंच पती अजय खिराडे आणि सरपंच यांच्या अशा वर्तनामुळे तहसीलदार यांना निवेदन दिले आहे, तरी पण त्या निवेदनावर काहीही कार्यवाही झाली नाही. म्हणून आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना निवेदन देण्यात आले. जर आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरमच्या राज्य संघटक पद्मा मोहोड यांना न्याय मिळाला नाही तर नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून खूप मोठे आंदोलन महाराष्ट्रभर उभे करण्यात येईल असा या निवेदनामार्फत इशारा देण्यात आला आहे.
आपल्या वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर गावातील एका जाम गावामध्ये ग्रामपंचायतच्या सरपंचा, महिला सरपंचा की ज सुनीता खरो खराडे सा मॅडम, खराडे ना खिराडे मॅडम यांच्या ग्रामपंचायतचा कारभार त्यांचे शासकीय कर्मचारी असलेले पती तसे कार्यालयात ते सेवे सेवेत असताना ते ग्रामपंचायतचा कारभार बघत आहे आणि त्यांनी व त्या दोघांनी त्या आमच्या एका पत्रकाराचा अपमानास्पद वागणूक दिली तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. पत्रकाराचा कुठेही अपमान आम्ही सहन करणार जाणार नाही. आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून अशा तो कोणी बी असो तो पत्रकारांना जो सन्मान करणार नाही त्याचा बी आम्ही सन्मान ठेवणार नाही आणि लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करू. संबंधित कर्मचारी तसे कार्यालयामध्ये काम करत असताना तो ग्रामपंचायतचा कारभार कसा पाहतो याबाबतचं निवेदन आमचे स्नेही आदरणीय अनिल तायडे साहेब यांच्या उपस्थित सर्व महाराष्ट्राचे आमच्या राज्य संघटक पद्माताई मोहोड, त्याचबरोबर आमचे धवसे साहेब उपस्थित सर्व आमचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आदरणीय जिल्हाधिकारी यांनाही निवेदन देण्यात आलं. त्यांना पंधरा दिवसात जर कारवाई नाही केल्यास त्याच्यानंतर संघटनेच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन छेडलं जाईल आणि होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असं मी संघटनेच्या वतीने केंद्रीय सचिव या ग्वाही देतो आणि सर्व पत्रकारांना मी आवाहन करतो महाराष्ट्रातील की ज्याही पत्रकार असेल, त्याच्याकडून अन्याय जात असेल, त्यांनी फक्त आम्हाला एक कळवा, संघटना त्याच्या पाठीशी उभं राहील आणि त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करेल. नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम ही जी संघटना आहे, ही संविधानाला चालणारी संघटना आहे आणि संविधानाला मानून काम करणारी संघटना आहे. संविधानाच्या विरोधात जो बी काम करेल त्याला धडा शिकवल्या शिकवल्याशिवाय नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम राहणार नाही. एवढे दोन शब्द बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय संविधान, जय भारत.